कान्हूर मेसाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील आज या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचं आगमन होणार आहे. ग्राम सचिवालय कान्हूर मेसाई येथे ते भेट देणार आहेत. मोठा तगडा पोलीस बंदोबस्त रोडपर्यंत दिसत आहे. साडेनऊ वाजलेले आहेत. ट्रॅफिक जाम झालेला आहे. समोर हा मंडप टाकलेला आहे. पोलीस बंदोबस्त ठिकाणी मोठ्या प्रमाणात. समोर बस स्टॉप, बसस्थानकाजवळील कमान दिसत आहे. हे ग्राम सचिवालय, पाठीमागच्या बाजूला सरकारी दवाखाना. कान्हूर मेसाई येथील पोपटराव धोत्रे हे शिंदे साहेबांचे मित्र आहेत. त्यांच्यामुळं ठाण्याला यांच्यातील एक नगरसेवक असतो, त्यामुळं शिंदे साहेबांचं या ठिकाणी येणं होत आहे. पलीकडल्या बाजूला प्राथमिक शाळा, ॲम्ब्युलन्स वगैरे सर्व मागवण्यात आलेले आहे. मुख्यमंत्र्यांच्या माननीय शिंदे साहेबांच्या स्वागतासाठी कान्हूर नगरी सज्ज झालेली आहे. हे धोत्रे परिवाराचं जुनी माडी, जुन्या काळची माडी या ठिकाणी आहे. हा परिवार ठाण्यामध्ये वास्तव्यास आल्यानंतर नेहमीच शिंदे साहेबांच्या संपर्कात होता, जवळकीत होता. ग्रामपंचायत समोर त्यांच्या स्वागताची तयारी चालू आहे. या पटनाम कार्यक्रमासाठी सोहळ्यानिमित्त शिंदे साहेब या ठिकाणी त्यांचं आगमन होत आहे. या ठिकाणी स्वागताचे बॅनर लावलेले आहेत. पोपट गुलाब धोत्रे व समस्त धोत्रे परिवारातर्फे या ठिकाणी हे आयोजन करण्यात आलेलं आहे. हरीश धोत्रे, नागेश धोत्रे, संजय धोत्रे, मनोहर धोत्रे आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी साहेबांच्या स्वागतासाठी हजर आहेत. ठिकाणी ग्रामपंचायततर्फेही त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे आणि गावचा पाणी प्रश्न वगैरे त्या बऱ्याच समस्या समस्यांचं निवेदनही त्यांना देण्यात येणार आहे. कान्हूर मेसाई हे दुष्काळी गाव.
आणि स्वागताचे बॅनर लावले आहेत. स्वागताचे बरेच बॅनर लागलेले आहेत. प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये प्रांगणामध्ये शाळेच्या या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हा परिसर, ह्या बाजूला सरकारी दवाखाना आहे, गोडाऊन आहे. अशा प्रकारे कान्हूर मेसाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील ग्रामस्थ मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी सज्ज आहे. ठिकाणी मंडप उभारण्यात आलेला आहे. जागोजागी स्वागताचे बॅनर लागले आहेत. हे जुनं ग्रामपंचायत ऑफिस. सर्व परिसर स्वागतासाठी सज्ज झालेला आहे. परिसर स्वागतासाठी सज्ज झालेला आहे. हे बस स्टॉप. प्रत्येक ठिकाणी स्वागताचे बॅनर लागलेले आहेत. कान्हूर मेसाई मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी सज्ज झालेले आहे. आणि हा मुख्य कार्यक्रम पटनाम कार्यक्रम निमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचं धोत्रे परिवारातर्फे स्वागत असा बोर्ड मेसाई देवस्थान या देवीच्या नावानं कान्हूर मेसाईची ओळख आहे. त्या देवीच्या प्रवेशद्वाराजवळच असा बोर्ड लावण्यात आलेला आहे आणि आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी स्वागताचा बोर्ड लागण्या लावण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांचं अकरा नंतर या ठिकाणी आगमन होईल. आता दहा वाजून गेलेले आहेत, तरी या कार्यक्रमासाठी परिसरातील सर्व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या प्रमाणात आहेत. कारण कान्हूर मेसाई हा खरं तर दुष्काळी भाग. अनेक वेळा मागण्या करूनही या गावाला कोणी पाणी देऊ शकलेलं नाही. पुरंदर उपसासारख्या शेकडो कोटींच्या योजना तिकडं हजारो मीटर उंचीवर पाणी नेलं, पण या गावाकडं विशेष लक्ष देण्यात आलेलं नाही. माननीय शरदरावजी पवार साहेबांचा शिरूर बारामती हा जुना मतदारसंघ, परंतु तिकडं बारामतीच्या व्यापामध्ये त्यांना या भागाकडे, शिरूरकडे लक्ष द्यायला वेळ मिळाला नाही. त्यानंतर आदरणीय नेते आमच्या भागचे दिलीपरावजी वळसे पाटील यांच्याकडेही बरेच वर्ष पाठपुरावा या भागासाठी पाणी देण्याची मागणी केली, परंतु त्यांनाही तिकडे दोन कारखाने असल्यामुळे त्या कारखानदारीच्या व्यापामुळं आम्हाला पाणी मिळालं नाही. तरी आता या वेळेला शिंदेसाहेबाचं आगमन झालं आहे. शिंदेसाहेब हा खरोखर जाणकार नेता आहे आणि एज्युकेशनल धोत्रे परिवाराच्या स्नेहामुळं आणि या भागाची खरी पाणी समस्या शिंदेसाहेब सोडू शकतील असा आशावाद येथील ग्रामस्थांना आहे. कान्हूर मेसाई, तालुका शिरूर या मेसाई देवीच्या नगरीमध्ये माननीय जाणते नेते, कार्यक्षम माजी उपमुख्य माजी मन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचं कान्हूर मेसाई नगरीत सहर्ष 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 स्वागत. धन्यवाद.